नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी अतिशय चटपटीत कुरकुरीत असे मसाल्याचे शेंगदाणे करते. ते कसे करायचे, काय घ्यायचे त्याला, ते आपण प्रथम बघूया. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे शेंगदाणे. हे शेंगदाणे मी 2 बाउल घेतले, ते स्वच्छ धुवून एक तासभर पाण्यामध्ये घालून भिजवून ठेवलेत एक तासभर. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं होतं. मग आपल्याला लागणार आहे तांदूळाचं पीठ, ते मी अर्धा बाऊल घेतलं आहे. आणखी एक बाऊल घेतलं आहे बेसन, हे 2 घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मसाले त्याच्यामध्ये टाकायला. हे इथे चाट मसाला आहे, मीठ आहे, हे फ्रेश जिरं मी आत्ता दळून घेतलं आहे ते आहे, नंतर तिखट आहे, हळद आहे आणि थोडीशी साखर. असे हे म्हणजे मसाले आहेत, हे तुम्ही वेगवेगळ्या प्रमाणात तुम्हाला जशी चव हवी तशी तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याच्यात वाढवू शकता किंवा कसंही तुम्हाला मसाला जो हवा तो तुम्ही वापरू शकता. आणि हे जे शेंगदाणे आहेत हे बघा फुलले आहेत, एक तासभर मी पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि लगेचच मी कारण ओलसरच आहेत ते, असं पसरवायचे वगैरे नाहीत, कोरडे करायचे नाहीत. आता हे सगळे पदार्थ आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे बेसन, तांदूळाचं पीठ आणि हे सगळे मसाले एकत्र करून प्रथम मिक्स करून घ्यायचे. ते मी करून घेते आधी. हे बघा, मापाप्रमाणे डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात तांदूळाचं पीठ मिक्स केलं आहे. मग त्याच्यात धने जिरे पावडर अर्धी घालते आहे, जसं जास्त वाटते आहे, तिखट सगळं 1 टीस्पून घेतलं आहे मी, हळद, चवीपुरती साखर एक अर्धा टीस्पून, चाट मसाला आणि मीठ. मीठ थोडंसं शेंगदाण्यामध्ये आहे. आता हा मसाला आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मग ओले शेंगदाणे आहेत ते ह्याच्यामध्ये मिक्स करून ठेवून द्यायचे. एक तासभर ते असे भिजवून ठेवायचे. तर मी घालते याच्यामध्ये, असे सगळं मिक्स करून एक तासभर ठेवायचे आणि मधनं मधनं असं हे ढवळायचं, म्हणजे हे जे बेसन आणि पीठ आहे ते त्याला चिकटेल. पाणी बिणी नाही घालायचं, आपोआप ते त्याला पाणी सुटेल आणि आपोआप चिकटेल ते. असं मिक्स करून तासभर भिजवून ठेवते आणि मग आपण ते तळायचे. हे बघा, दाण्यांना चांगलं पीठ लागलं आहे. बघा, एक एक दाण्याला लागलं आहे. खूप आपल्याला भजीसारखं काही खूप हे नाही लावायचं आहे, एक एक दाण्याला लागलं पाहिजे. आता ह्याचं बरंच बेसन असेल ना, ते आपण तळायला गेलो तर सगळं ते तेलामध्ये हे होईल, म्हणून आपण थोडंसं चाळून घ्यायचं, ते खाली बेसन राहील असं.
हे बघा, बेसन थोडं खाली पडेल ना, कोरडं असं असं सगळं चाळून घेते, म्हणजे नुसते शेंगदाणे राहतील आणि खाली बेसन निघेल. त्या बेसनाचा आपण उपयोग करायचा आहे. काय करायचा मी सांगते तुम्हाला. हे बघा, त्याला चिकटलं आहे दाण्याला, पण खाली बेसन राहिलं म्हणजे ते कुरकुरीत असे दाणे होतील. असे मी चाळून घेते, खाली पीठ राहील, मग काय करायचं ते सांगते. हे बघा, सगळे दाणे सुट्टे लागलेत, सुट्टे झालेत, त्याला दरेकाला बेसन आणि मसाला लागलेला आहे. आता हे बेसन मी चाळलं होतं ते खाली उरलं आहे. तर आता मी एक कांदा घेते, म्हणजे आम्ही खेकडा भजी करायची, काही तुम्ही करू शकता, ह्याचा घोळ करून तुम्ही भजी करू शकता, याचा उपयोग करायचा आहे मुख्य म्हणजे. हा मी खेकडा भजी करायला उभे उभे कांदा चिरून घेतला आहे, त्याला थोडंसं मीठ लावलं आहे. ह्याच्यात भरपूर आपल्याला मसाला आहे तर मग जास्त मीठ नाही टाकायचं. आणि मग ह्याच्यात हे मिक्स करून, खूप मिक्स नाही का, पाणी नाही टाकायचं, आपोआप पाणी सुटतं, भिजवून ठेवते. मग खेकडा भजी याची करायची आहे. आणि हे शेंगदाणे आधी तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, मंद गॅसवरती तळून घ्यायची शेंगदाणे. हे बघा, तेल तापलं आहे, आता हे शेंगदाणे टाकते. आता गॅस बारीक करायचा आणि कुरकुरीत अशी उचतवर तळून घ्यायची ते. हे बघा, काढून घेते. हे बघा, झालेत लालसर आणि कुरकुरीत आहेत. आता दुसरा हे टाकते घाणा, तेल सगळं निघून जाईल म्हणजे. मंद गॅसवरती तळायला लागतात ते. थोडा गॅस मोठा करते कारण जास्त टाकले गेलेत ना, पण तेल पण हे बघा तळले गेलेत. हे बघा कसे कुरकुरीत आवाज येतोय ना, छान कुरकुरीत झालेत बघा. दुसरा घाणा आता होतच आलाय, दुसरा घाणा करते आणि तेलकट पण नाही आहेत बघा, बिलकुल तेलकट नाही आहे. आणि असे हे तुम्ही ठेवू शकता बराच वेळ. आता हे जरा मंद गॅसवर अजून वेळ लागेल, 5-7 मिनटं तरी लागतील. हा पेस आहे ना, हा पेस गेला पाहिजे. आता ही कांद्याची भजी मी कांद्याला थोडंसं मीठ लावून तर वरती जो म्हणजे आपलं जे बेसन उरलं होतं ते असं काढून घेतलं आहे. हे बघा, याला पाणी सुटलं आहे, पाणी अजिबात नाही घातलेलं. आता ह्याची खेकडा भजी करीन मी, कशी करायची मग दाखवते. उरलेला पीठ होता ना त्याचा उपयोग करायचा म्हणून मी खेकडा भजी करते. अशी सुट्टीच सोडायची जरासं हे करून. तापलेलं तेल आहे.
थोडंसं असं हे करायचं आणि मग टाकायचे की कुरकुरीत होतात. तळून घेते मी बारीक गॅसवर करून. हे बघा, चटपटीत कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे तयार आहेत. बघा बघा कुरकुरीत झालेत आणि थंड झाल्यावर आणखीन कुरकुरीत होतील. तुम्ही डब्यात भरून ठेवले तर आरामात 7-8 दिवस टिकतात ते. आता ह्याच्यातलं जे बेसन उरलं होतं ते बेसन आपण दुसऱ्या कशाला वापरायचं म्हणून मी त्याच्यामध्ये कांदा टाकून कांद्याची कुरकुरीत अशी भजी केली आहे. ही बघा, ती भजी पण छान कुरकुरीत झाली आहे. उभा कांदा चिरून त्याची भजी केली आहे. त्या बेसनापासून तुम्ही कुठलीही भजी करू शकता. असे 2 प्रकार मी तयार केलेत. कसं काय म्हटलं, हा व्हिडिओ आवडला का? हे बघा, कुरकुरीत चटपटीत असे मसाला शेंगदाणे तयार झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असंच मला रेसिपीला फॉलो करत जा. धन्यवाद.